हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपल्याला थोडाच भात राहिला होता, उपनून विपणून ठेवला तेवढा आता घरात घेऊन यायचा आहे आपल्याला. दाद्या काही काम करणार, दाद्याच्या एखादी बोखंडी देणार आहे मी.
बोल.
घेशील ना?
नाही.
का रे? आखी धूळ तोंडावर फेकली. तिकडं मागं ठेवलं इथं आपलं काय म्हणते, काय म्हणतो?
गोणी एवढी मोठी आणि माझा एवढा जीव होता.
हा मग
जीवन थोडा आणि मन कसा उचला पॅन्ट.
भात काढ चालली ताडपत्रीवरून खाली. ताडपत्री खाली ठेवला तर दाखवून 2-4 दिवस झाले. उचलून घ्यायचा आता एवढा. दाद्या दगड उचला का? दाद्या पाक एवढी मोठी दगड पाया पडन, ठेव खाली, मी घेतो पहिलवानी. चला ही ताडपत्री घेतो हे करून आपल्याला भात वाहून घ्यायचंय.
पैलवान.
नाही. वज वज जा, वज वज जा. हा तांगडा तू ठरला आता काय मी गेलोय तांगडावरून काय पळतोय. एवढं आहे का? अरे पडलो दादा तिथं अंधारात काय करू, पाय सटकला. आता म्हातारा माणूस बांधाय
बांधाय त्या तिथं कोयतंय त्या दाट त्याचा पापा कुठं, पापा कुठे रे बुवा?
आण रे भाऊ दाट आण. ए दादा
त्या बाबा का कोयता आणि ते दाटे नेऊन दी ते बघ ते तिथे.
आता बाल
आण ना.
होय ना,
घेऊन पळणार नाही. हट. नाही, माझंच नाही.
कायची मजा नाही
म्हणतो घेऊन पाळणार नाही, त्याची मजाच नाही येणार. घेऊन पळालो पाहिजे नाही का थोडी असा
बाबाला काही.
नाही रे. हा? काय म्हणा ठीक आहे
पैसा बघा.
म्हणतो.
मी ना इकडं बाबा आले, तिकडं फिरतो.
त्यांना सांग काय काय करू राहिलं आपण.
काय करू राहिलं?
हा या बांधू राहिले.
काय करू राहिलात? भात गोळा करतो, काय करत?
बागवाला करीत.
तुला दिसत नाही काय करत? काय रे,
ऍक्सिडेंट झाले.
कोणाचा ऍक्सिडेंट झाला?
काय माहिती.
अजून जेव्हा केव्हापासून खात
काय
धर बस इकडं साईड.
दिसत आहे इथे, काय दिसणार आहे? दिल्ली दिसते, मी इथं काय करतोय ते लय रायवाळ आहे. एवढं ते म्हणतो हिंद केसरीची कुस्ती.
मला माहित नाही बाप.
कोंबाळण्याचा येणार म्हणजे?
हा
हा
मग त्या फोटो लायले त्याचा तो.
काय माहिती, मी तर पाहिलं.
अरे मग
5 मिनिटात 15,000.
हा
5 मिनिटात 15,000.
15 लाख कोण खेळत सारखा
हा, 1500 शेवटची 1500 ना, मग 5 मिनिटात 15,000.
5 मिनिटात 15,000, 5 मिनिटात 15 करोड पाहिजे मला तर फाईट
मग एवढं मग आता तिकडे यायला लागेल पाकिस्तानला आपलं.
होणार ती कधी पण हो शकते. आणि याची होणार आहे परवाकडे 5 मिनिटात 15,000. मग पहा, मग मी पडलो ना मागावे, माया काय बांगड्या फुटणार नाही, पण हात द्या ना हिंद केसरी.
तू
बोला हा मी खरं का नाही अजून बघेल नाही
त्याला त्याच्या पोटावर घाल पाहिजे तो.
ते जगाला पाठव पाहिजे. आता तो पैलवान आणखी करून खेळायला आलाय आखाड्या, या त्याच्या पाठव पाय देणं झाला का? हा
तू जिंकला मग
कोण जिंकलो तर मग त्याला देईल ना भाड्या पुढे.
तुला गारा गारा फिरेल एका हात.
अरे जाऊ दे ना, फिरवलं तरी वाद नाही, मी मेलो तरी चालेल, पण हात लावणार होईल काय व्हायचं त्या. एक दिन कधी जायची ना, मग फिरवितोय कसा कार करा, मग ते कळेल. ठीक आहे, सोपा नाही हा. धाराशिव तो हिंद केसरी मला 40 जण नुसतं बडवायला राहत एवढ्या मोकरी कुस्तीच्या वेळेस. हा. मुझे यार ना कोई दूर न जाए.
कुठे येणार ते?
उठा चला. ये इकडे बाहेर.
कुठे येणार ते? इकडे काय झाड?
उठवा उठवा वर.
मला जत्रा आली मासा.
छोडो मत.
मला हात एक तर डायरेक्ट लोकसेवा फाउंडेशनची माणसं बोलायच्यात सुरक्षा.
हा बोलावल्यात. काय येऊ नाही माहिती का?
घेऊन आता.
मागत ना.
हा. ते आण त्याच्यात तुम्ही मार खाई काय खात.
हे काय पोलीस नाही म्हणून याला पण काय करणार? अरे खात ना तो काय कर. थांब रे. अरे.
भाताचे वजे वाहून झालेत मित्रांनो आपले. बरेच वजे 5 एक गोण्या तरी असतील मोठे पोत्याचे. मित्रांनो आज आपल्या पोल्ट्री सॉरी कंपाऊंडमध्ये मुंगूस आला होता. टॉम्यानी इथं शिकार गेली मुंगसाची. तेव्हा तुम्हाला दाखवतो.
शेपीला धर ना.
पिल्ला खायला आला होता कोंबडीची.
टॉम.
माझं गोशाला सामान.
त्याच्यासाठी कुत्रा महत्वाचा आहे. पाक एवढा मुंगूस आहे मोठा, एवढा मोठा मुंगूस टॉम्यानी शिकार केली. इकडं पिल्ला खायला आलो होता कंपाऊंडमध्ये. आम्ही आवाजाने आलो तर समजलं आम्हाला. घाबरलो होतो पहिलं, म्हणलं काय धर दादा हातात.
<laughs> चावत नाही ना?
नाही नाही.
माझं खायला मारून टाक.
बाबा मग त्या पका आरड ना, मग मी म्हणून टोम्या काही टोम्या बी काही करू शकल म्हणले टोम्याला का.
पिल्ला खात येडे. टॉम्या आला आता त्याची शिकार न्यायला.
ए, घेऊन पळून जायच्या, घेऊन पळून.
हा खाऊ दे त्याला, त्याच्या एकदा याला लागू दे.
तिच्या
थांब, त्याच्या त्यांनी एकदा खाला ना त्याच्या तोंडाला लागला का म्हणजे बरोबर पुढच्या वेळेस मुंगूस म्हणला वासनाच या करेन तो.
टॉम इकडे आहे तो. हं. नाही नाही, तो काय येतो येतो तिकडं बसेल पण म्हणून टोम्या चाल टोम्या चाल.
टॉम्या गेला तिकडे घेऊन मुंगूस. काय झालं दाद्या पाडला काय माग?
पडलो ना इकडं जोरात आवाज येत सुटलाय, टोम्या धावत सुटलाय. काय आहे गडी लांबूनच.
त्या बरं त्यांनी पाहिलं, बरं त्यांनी पाहिलं नाही तर मग त्यांनी बरोबर कार्यक्रम.
मग ते ईदवर आलते त्याला घेऊन आणि असे पाच पाच जाळ्यांमध्ये चालेल साप आहे का काय आहे टोम्या चाल मला जोडी. मग ते बरोबर वास लागला असेल त्याला इथं.
टॉम्याला एकदा त्याचा वाचला, त्याच्या तोंडाला लागलं ना एकदा रक्त, मग सजा कामच.
का मागं पळ.
टॉम्याचं चाललंय मुंगूस खायचं काम. टॉम्याला काय मुंगूस लवकर खाता नाही येणार. 4:30 वाजलेत. कोंबड्यांची सुट्टी म्हणजे थोडक्यात सांगायचं तर कोंबड्यांना आता मोकळं सोडायचा टाईम झालाय 4:30 वाजता. दिवसभर कंपाऊंडमध्येच राहतात आपल्या कोंबड्या. आता बाहेर सोडायचं आहे त्यांना 5-6 वाजेपर्यंत. आज आम्हाला जत्रा आहे उद्या, त्याच्यामुळं काय मोडा आहे आज. मोडा असल्यामुळं काय आपल्याला काम बिम नाही आज काही दिवसभर. असंच घरगुती कामं होते. मगच बरं झालं कुत्र्याने धरलं नाही ते हे छोटे छोटे पिल्ले आहेत ना, यांना बरोबर आतमध्ये थांबूनच कार्यक्रम करायचा मगच त्यांचा. होड होड हट होड. चला मित्रांनो, आता कोंबड्या देतोय पूर्ण गेटच्या बाहेर काढून, त्यांच्या पद्धतीने जाते त्या अंधार झाला घरामध्ये. माझा आता झालं चिकनच्या दुकानावर जायचा टाईम. होड ठीक आहे. दुकानावर गिऱ्हाईक आले आपल्याला. आता किती लागते भैरू?
2 किलो.
2 किलो चिकन लागते. चला आता याला 2 किलो चिकन देतो. सकाळी गेलता का नाही रे गावात?
हा.
दुकान बंद केलंय मित्रांनो, आता घरी चालले. आज काय स्पेशल बनवले? काय बनवले का आज?
घाटभाजी.
हा,
घाटभाजी.
घाट भाजी बनवली, तुम्हाला दुपारी दाखवली होती ती भाजी हरभऱ्याची. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.